नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप सारे लोक विचारत असतात की एखाद्या देवाला आपण देवाला किंवा देवीला नवस जेव्हा बोलतो तेव्हा ज्या कामासाठी आपण नवस केला असेल आणि ते कामच जर पूर्ण झालं नाही तर नवस फेडून टाकावा की नाही, या संदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. माहिती आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात की मुळात नवस म्हणजे काय असतं ते. तर मैत्रिणींनो, नवस म्हणजे त्या देवतासोबत केलेला आपण एक करारनामा असतो. करारनामा म्हणजे काय की अमुक दिवसात काम करून देणं, जर झालं तर मी अमुक पद्धतीने ते नवस फेडून टाकेन असं. इथे मुद्दा असा आहे की नवस करताना आपण शब्द जरा जपून वापरायचे. म्हणजे आपण नवस करताना काय बोलतो तर एवढ्या दिवसामध्ये माझी इच्छा पूर्ण होऊ दे किंवा एवढ्या दिवसामध्ये माल मला जे हवं आहे ते मिळू दे, मग मी हे करेन ते करेन, असा आपण कोणत्याही प्रकारे अशा प्रकारचं आपण नवस करत असतो बघा देवाला. तर म्हणजेच काय, एक प्रकारचा करारनामा करत असतो. पण काही वेळा काय होतं, आपल्याकडून आपलं काम पूर्ण होत नाही किंवा तितके दिवस झाले. जर समजा तुम्ही असा नवस केला असेल की यावर्षी गणपतीला जर तुम्ही नवस केला असेल की पुढच्या वर्षीच्या गणपतीपर्यंत माझा माझी इच्छा पूर्ण होऊ दे असा जर तुम्ही नवस केला असेल आणि गणपती पुढच्या वर्षीचे आले तरीसुद्धा तुमचा नवस जर पूर्ण झाला नसेल तर मग काय करायचं, तर तो फेडून टाकायचा की नाही हे आपण लक्षात घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण जो काही नवस बोलणार ना तेव्हा अतिशय आपण विचारपूर्वक असाच नवस बोलायचा आहे. शब्द जरा जपूनच आपण वापरायचे आहेत. काय होतं बघा, नाहीतर आपल्या अंगाशी येतं. कारण काही ग्रामदेवता लोकदेवता असतात आणि त्या खूप उग्र असतात, तेव्हा तिथे वाक्यांची फेरफार करायची नाही आहे. आता काम झालं तर नवस कुठल्याही स्थितीत तीन महिन्याच्या आत आपण जाऊन फेडून टाकायचा. जर तुमचं काम झालं असेल तर तुम्ही लवकरात लवकर, जितक्या लवकर तुम्हाला शक्य आहे तितक्या लवकर तुम्ही तो जाऊन नवस फेडून टाका. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मात्र काहीही करून तो नवस फेडण्याचा प्रयत्न तर करू शकता. आता काम झाल्यावर तीन महिन्यात, पण काम झाले नसेल तर काय करायचं, इथे मग पुन्हा मुदत वाढवून द्यावी की अमुक महिन्यात काम झाले पाहिजे. तर अशा पद्धतीने पुन्हा नवस करायचा. आपण काय करायचं, ज्या ठिकाणी आता आपण ज्या देवतेला नवस केलेला आहे त्या ठिकाणी जर आपला नवस, आपली इच्छा पूर्ण झाली नाही, नवस पूर्ण झाला नाही, तर परत त्याच देवतेकडे जायचं आणि आपण पुन्हा मुदत वाढवून मागायची. म्हणजे काय, यावर्षी जर झालेलं नसेल काम तर आपण अजून बोलायचं की अजून दोन वर्षानंतर माझं काम व्हावं अशी माझी इच्छा आहे मा देवी माते, आणि ही माझी इच्छा तू पूर्ण करावी, असं आपण नवस देवाला बोलायचं आहे. त्याच्यामध्ये आपण मुदत वाढवून घ्यायची आहे. असा मुळात नवस करताना आपण कसा नवस करावा बघा. आता बऱ्याच लोकांना असे नवस करतात की जे शक्यच नाहीत असे नवस पण काही लोक करतात. तर तसं न करता आपण काय करायचं, अशक्य गोष्टींचं नवस आपण करायचे नाहीत असं माझं सांगणं आहे बरं का. आता ज्याची त्याची शेवटी इच्छा, पण माझी तर अशी, माझं मत विचाराल तर तुम्ही मला वाटतं की ज्या अशक्य गोष्टी आहेत त्याचं नवस आपण न मागलेलंच चांग चांगलं. आपल्याला जे शक्य आहे असं वाटतंय त्याच गोष्टी आपण नवस करण्यामध्ये मागायच्या असतात. तर मैत्रिणींनो, आपण ज्या ठिकाणी ज्या स्थानी आपण नवस केलेला असतो ना, शक्यतो त्या ठिकाणी जाऊन आपण त्याची फेड करावी. आता काही लोक काय करतात, म्हणजे मी तुम्हाला या ठिकाणी एक उदाहरण देते. धुळे येथे रेणुका देवीचं स्थान आहे, तर तिथे केलेला नवस तुम्ही रेणुका देवीच्या दुसऱ्या ठिकाणी फेडून चालत नाही, तो तिथेच जाऊन फेडायचा असतो. म्हणून जिथे जाल तिथे उगाच नवस उच्चारण करत बसू नका, कारण तो पुन्हा तिथे आपलं जाणं होईलच असं नाही. आणि जर तुमचं जाणं होणार असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नवस जाऊन बोलू शकता. पण जेव्हा आपण नवस उच्चारण करतो ना, तेव्हा नियतीच्या वैश्विक आकाशामध्ये ते शब्द कोरले जातात मैत्रिणींनो. मग काय होतं, आपला भक्तिभाव तसंच श्रद्धा आणि उपासना तसंच आपले कर्मबंधन तसंच आपली गरज याचं गणित केलं जाऊन मग त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळत असतं. हे वैश्विक मन म्हणजे काय असतं, तर वैश्विक मन म्हणजेच ईश्वर. म्हणूनच कोणतीही मागणी करताना पूर्ण एकाग्रतेने तल्लीन होऊन करावी लागते. म्हणजे ते आपल्या अंतर्मनात घुसते आणि आपल्या अंतर्मनाचा प्रत्यक्ष संबंध हा वैश्विक मनाशी आपल्या जोडलेला असतो. मग आपल्या अंतर्मनातील मागणीचे विचार तिथून मग वैश्विक मनात शिरून पुढची कार्यवाही चालू होते. मात्र त्याला थोडा वेळ द्यावा लागतो. म्हणजे असं की धंदा वाढावा यासाठी आपण पूर्ण एकाग्र चित्तेने एखादं नवस केलं तर पुढची कार्यवाही होताना आधी तुमच्या धंद्यासंबंधी म्हणजे तुमच्या ग्राहक लोकांच्या मनात तो विचार हळूहळू प्रक्षेपित केला जातो आणि मग ते ग्राहक तुमच्याकडे येऊन तुमचा धंदा वाढवून देतात.
तर जर तुम्ही लग्नासंबंधी नवस करणार असल्यास तर द करत असाल तर पण तसेच होतं. त्यामुळे कोणताही नवस केल्यास त्याचे फलप्राप्तीसाठी किमान तीन ते सहा महिने तुम्हाला वेळ द्यावाच लागतो. इथे मला लॉटरी लागू दे किंवा अनपेक्षित द्रव्य मिळू दे किंवा परस्त्री मिळू दे किंवा दुसऱ्याला हानी पोचू दे, असले नवस काम करत नाहीत. तेव्हा लक्षात घ्या, तुम्ही असले फालतू नवस कधीही करू नका. केव्हा तरी तुम्हालाच याचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. खूप लोकांना मी बघते आजकाल की खूप लोक उठसूट नवस करायची काही लोकांना आवड असते बघा, पण मग ते काय होतं बरोबर कचाट्यात सापडतं.
खरं तर मैत्रिणींनो,
आपण नवस करावा पण जो आपल्याला शक्य आहे किंवा आपल्याकडून होणार आहे असाच नवस आपण करायचा. म्हणजे आता समजा जर तुम्ही तुमच्या कुलदेवतेला नवस करत आहात तर तुम्ही प्रत्येक वर्षातून एकदा तरी तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला जातच असाल, तेव्हा तो तुम्ही नवस फेडू शकता. पण आपण कधी कधी बघा आपली कुलदेवता सोडून दुसऱ्या कोणत्याही देवतांना जातो. मग अशा वेळी आपण काय करतो, ती तेथील महात्म्य, त्या देवाचं महात्म्य ऐकून आपण काय करतो, मनात आलं चला नवस केला, इथे आपण बोलून बघूया आपलं काम होतंय का, असं असा आपण नवस करायला जातो. पण यामुळे काय होतं बघा, आपण नंतर कदाचित आपलं काम झाल्यानंतर आपण विसरून जातो तो नवस केलेला आणि याचे परिणाम नंतर आपल्याला भोगायला मिळतात. म्हणून आपण कुठल्याही देवाच्या ठिकाणी जाऊ दे, तिथे उठसूट आपण नवस करायचा नाही, तर आपल्या कुलदेवतेला जो काही असेल तो आपण नवस करावा. आणि कारण का तर कुलदेवतेचा कुलाचार हा आपण वर्षातून एकदा तर नक्कीच करत असतो आणि जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही नक्की करा कुलाचार तुमच्या कुलदेवत कुलदैवत किंवा कुलदेवतेचा, दोघींपैकी कोणाचाही तुम्ही कुलाचार हा प्रत्येक वर्षातून एकदा तरी तुम्हाला किमान करायचा आहे. तर कुलाचार करायचं म्हणजे काय करायचं, तर साडी, जे काही देवीची ओटी असेल, फळं असतील, वेणी असेल, गजरा असेल, जे काही तुमच्या देवीच्या ओटीच्या सामानामान असेल ते घेऊन तुम्ही देवीची ओटी भरायची आहे आणि तिची तिला प्रार्थनासुद्धा करायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती तिथेच बोलायची तुम्ही आणि तिथेच तुम्ही नवस करू शकता. मात्र उठसूट कोणत्याही देवाला जाऊन तुम्हाला नवस करायची मला तरी वाटतं गरज पडणार नाही. जर तुम्ही कुलदेवतेचा कुलाचार करत असाल व्यवस्थितरित्या तर ही नवस करण्याची तुमच्यावरती वेळच येणार नाही. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय.